Audio Jungle.
Parner तालुका सैनिक सहकारी बँकेचे क्लार्क नितीन मेहेर यांच्यावरील बेकायदेशीर निलंबन रद्द होण्यासाठी माजी सैनिक असलेल्या सुंदर मेहेर यांच्या कुटुंबियांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुलाबाळांसह उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. तरीसुद्धा शासन कुठल्या प्रकारची दखल घेत नाही. या उपोषणाला भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाचरणे यांनी जाहीर पाठिंबा दिला असून या प्रकरणाची या प्रकरणामध्ये दोनशे कोटी रुपये भ्रष्टाचार झालेला आहे, त्याची सखोल चौकशी करून तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष अरुण आंधळे, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाचरणे, सुंदर मेहेर यावेळेस उपस्थित होते. नितीन मेहेर यांच्या कुटुंबियांनी सप्टेंबरमध्ये निलंबन रद्द होऊ नये, पुन्हा कामावर रुजू करून घेण्यास टाळाटाळ होत असल्यानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं होतं. त्यानंतर त्यांना बँकेमध्ये कामावर हजर करून घेण्यात आलं. मात्र तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या मीटिंगमध्ये पारनेर तालुका सैनिक सहकारी बँक चेअरमन, संचालक मंडळ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मेहेर यांच्या निलंबनाचा ठराव घेतला. त्यानंतर दोन ते अडीच महिन्यानंतर सतरा डिसेंबर दोन हजार चोवीसला जामखेड शाखा या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निलंबनाचं पत्र पाठवलं. कोणतीही पूर्वसूचना, नोटीस न देता बेकायदेशीर पद्धतीनं आकसापोटी ठराव घेऊन नितीन मेहेर यांचं निलंबन करण्यात आलं असल्याचं मेहेर कुटुंबियांनी आरोप केला आहे. या उपोषणात माजी सैनिक सुंदर मेहेर, मंदा मेहेर, नितीन मेहेर, सीमा मेहेर यांच्यासह संपूर्ण कुटुंबीय मुलाबाळांसह उपोषणाला बसले आहेत.
आज तीस एक दोन हजार पंचवीस भेट दिली असता मी भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन समितीचा जिल्हाध्यक्ष असून आमचे सुंदरजी मेहर माजी सैनिक आज या उपोषण बसलेला चौथा दिवस आहे. चौथा दिवस असल्यामुळं सहकार आयुक्त निबंधक किंवा सहकार खात्याचा कुठलाही अधिकारी इकडं फिरकलेला नाही, त्यामुळं मी सहकार खात्याचा निषेध करतो. अशा पद्धतीची वागणूक सहकार खात्याने देणे आणि एखाद्याच्या आत्म्यास म्हणजे मृत्यूच्या दारात लोटणे ही सहकार खात्याच्या लोकांची मानसिकता तयार झालेली दिसते. हे पहा, सन मला वाटतं वीसमध्ये सन म वीस एकवीसमध्ये जिओ कंपनीने दोन कोटी रुपयाचे चेक परस्पर या बँकेने वटून फार मोठा अन्याय केलेला आहे. त्यामध्ये प्रमुख फरांडे सैनिक बँकेचा शाखा कर्जत या बँकेचा मॅनेजर फरांडे आणि दीपक पवार नेटके पासिंग ऑफिसर दीपक पवार आणि कॅशियर नेटके हा लिपिक म्हणून मेहर तिथं कार्यरत असताना या दीप या तिन्ही कर्मचारी कर्मचारी म्हणजे प्रोसिडिंगमध्ये पाच कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे संचालक मंडळामध्ये ठरले होते. परंतु पोलीस ज्यावेळेस आपण एफ आर दाखल करतो त्यावेळेस फक्त नितीन मेहर याच्यावर एफ आर चुकीच्या पद्धतीने दाखल करून याने तिथंच मोठा अन्याय केलेला आहे. आणि या तीन कर्मचाऱ्याला पाठीशी घालण्यासाठी फक्त टार्गेट हा नितीन मेहर चालवलेला आहे. याचं कारण थोडक्यात मी तुम्हाला निषेध करतो. याचं कारण असं आहे का जो मुख्य कार्यकारी अधिकारी आहे, गुन्हा दाखल कोणी केला, याच्यात फ्रॉड झाला म्हणून आम्ही गुन्हा दाखल केलेला नाही किंवा याला कोणी हे नाही, या बँकेने गुन्हा दाखल करण्यासाठी कोरडे मुख्य कार्यकारी यांनी या बँकेमध्ये फ्रॉड झाला असा गुन्हा दाखल पोलीस स्टेशनला केला. त्यामध्ये फक्त नितीन मेहरवर गुन्हा दाखल केला. परंतु ज्यावेळेस चौकशी झाली, विश विशेष लेखा अधिकाऱ्यांनी चौकशी केली, त्यामध्ये यांनी जे म्हणजे मला माझ्या माहितीप्रमाणे जे चार लोक होती हे आणखीन वेगळेच होते खालची, म्हणजे नितीन मेहर तर बाजूला त्याच्यातला एकच आहे, परंतु जे साळवे होता हे साळव्याचा याच्यामुळे मृत्यू झालेला आहे. दुसरी ती मन्यारबाई होती आणि अजून एक एक कोणीतरी अजून एक कर्मचारी होता. म्हणजे यांच्यावर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करण्याचं ठरलं होतं, पण ठराव तसा पद्धतीने केला. पण याच्यात मध्ये काय झालं का नितीन मेहरवर फक्त गुन्हा दाखल झाला, पण त्याला नितीन मेहरवर गुन्हा न दाखल करता म्हणजे जो याला मुख्य का ज्याला शाखा व्यवस्थापक म्हणतो फरांडे, कॅशियर, त्याच्यानंतर पासिंग ऑफिसर हे सोडून दिले आणि ह्या तीस चौथ्या नंबरच्या क्लार्क याच्यावर यांनी गुन्हा दाखल केला. आणि गुन्हा दाखल कोणी केला? मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केला. म्हणजे ही प्रथम त्याची चुकी का कुठल्याही प्रकारचा हा म्हणतो ना का बुवा आमचे पैसे नाही, पोलिसांना सांगतो की आम्ही या दाखल केला ना, मग गुन्हा दाखल कोणी केला? म्हणजे फ्रॉड यांनी बाहेर बाहेर काढला आणि गुन्हा मात्र फक्त नितीन मेहरवर दाखल केला. माझी माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि सहकार आयुक्त यांना नम्रतेची विनंती आहे का या प्रकरणाची सखोल चौकशी केली पाहिजे. म्हणजे कोणती का या दोन कोटीच्या रकमेची सखोल चौकशी करून यांच्यावर म्हणजे यांना चेअरमन सोडला, मुख्य कार्यकारी अधिकारी सोडला आणि संचालक मंडळ सोडलं आणि यांनी मोठ्या प्रमाणात दोन कोटीचं, आणि ही रक्कम कोणाची आहे? जिओ कंपनीनी जिल्हा परिषद नाशिक, जिल्हा परिषद सातारा, जिल्हा परिषद पुणे असे दहा चेक आहेत. त्या दहा चेकची रक्कम एकाही अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केला नाही, पण गुन्हा मात्र दाखल कोणी केला लक्षात घ्या साहेब. गुन्हा दाखल मुख्य कार्यकारी अधिकारी कोरडे यांनी दाखल केला आणि दिशाभूल कोणाची करू राहिला आहे म्हणजे सगळे पोलिसांची दिशाभूल, त्यानंतर संचालक मंडळाची दिशाभूल. संचालक मंडळाने नितीन मेहरचा काही संबंध नसताना आणि नितीन मेहरचा काही याच्यामध्ये रोल नसताना, कारण नितीन मेहर हा फक्त क्लार्क आहे, म्हणजे यांनी तीन कर्मचारी सोडून दिले आणि त्यांच्याकडून मोठी रक्कम घेऊन, साहेबजी मोठी रक्कम घेऊन जो आता यांना गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाल्यानंतर यांनी काय करायला पाहिजे नव्हतं, यांना एकालाही कामावर घेतलं नाही पाहिजे. यांनी त्यांचे पगार काढून म्हणजे पेमेंट काढून ते पेमेंट यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी चेअरमन यांनी हे हडप केलेले आहेत आणि त्यांना कामावर घेतलं म्हणजे तिघांना. आता याची गंमत काय झाली, यांनी मला जरी सांगितलं नाही तर याची गंमत अशी झालेली आहे का यांनी पैसे देण्यास नकार दिला. लक्षात आलं का तुमच्या? पैसे देण्यास नकार दिल्यामुळे याला त्यांनी बडतर्फ केलं आणि बडतर्फ केलं आणि तीन लोकांना कामावर घेतले. माझी परत एकदा यांना कलेक्टर साहेब आणि जिल्हा उपनिबंधकला विनंती आहे का तिथे तीन लोक यांनी काय कार्य कामावर घेतलेले आहेत ते तातडीने निलंबित करण्यात यावी आताची आत्ता, आणि त्यांना निलंबित करून म्हणजे काय होईल का आपल्याला न्याय भेटन त्या, कारण हे पोलीस स्टेशनमध्ये जर यांच्यावर गुन्हा दाखल आहे तर हे कामावर कसे घेऊ शकतात? म्हणजे यांनी शासनाला फसवले, शासनाची फसवणूक केली, संस्थेची फसवणूक केली, त्यामुळे यांच्यावर तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावा. गुन्हा म्हणजे संचालक मंडळ आणि कोरडे संचालक मंडळाचा याच्यामध्ये काही तसा हे नाही, परंतु साई सही करताना त्यांनी पाहिलं पाहिजे ना, म्हणजे चेअरमन आणि मुख्य कार्यकारी अधिकारी याच्या संगनमताने हा मोठा घोटाळा केलेला आहे. दुसरे असे का संजय गांधी निराधार, संजय गांधी निराधारमध्ये बी अशाच प्रकारचा घोटाळा दोन हजार अकरा ते दोन हजार वीस पर्यंत या रकमेचा घोटाळा करून जे मृत्यू झालेत त्या मृत्यूशी यांनी ती रक्कम मृत्यू झाल्यानंतर शासनाला कळवलं नाही, जिल्हाधिकाऱ्यांना तहसीलदाराला कळवलं नाही, ती रक्कम काही अंगठ्यांनी काढली, काही यांनी बोगस नावं टाकले आणि ती रक्कम यांनी काढून घेतली आणि त्याही प्रकारात मोठा घोटाळा केलेला आहे. त्यामुळं माझी सहकार आयुक्त, जिल्हा उपनिबंधक आणि जिल्हाधिकारी यांना नम्रतेची विनंती आहे का याची लेखा चाचणी लेखा चाचणी नगर जिल्ह्यात नव्हे, लेखा चाचणी पुन्हा किंवा मुंबईच्या लोकांनी लेखा चाचणी करून या दोन्ही प्रकरणामध्ये सखोल चौकशी करा करून याचं ऑडिट करण्यात यावं आणि याला नितीन मेहरला जर कामावर त्यांनी घेतलं नाही हा मोठा अन्याय आहे, कारण तिघांना कामावर घेऊ शकतात. आणि तरी माझी सहकार आयुक्तांना नम्रतेची विनंती आहे का एक मृत्यूच्या दाढेमध्ये यांना माझ्या सुंदरजी मेहर यांना माजी सैनिक यांना लोटू नये अशी माझी नम्रतेची विनंती आहे. आणि या नितीन मेहरला तातडीने कामावर घेण्याचे आदेश सहकार आयुक्त आणि जिल्हा निबंधक यांनी त्वरित द्यावे ही नम्रतेची विनंती. एवढेच थांबतो.
जिओ कंपनीचे अंदाजे दोन कोटी रुपये अपार झाल्याबाबत पाच जणांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तर त्याच्यामध्ये प्रथमदर्शनी बाकीच्यांना सोडून दिलेलं आहे आणि एकट्या नितीन मेहरलाच धरलेलं दिसतंय. तर येणे प्रमाण बघितलं तर त्याला या या जे काही दोन कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे तो त्याचा शासनाचा त्याचा लॉस झालेला आहे. तसं पाहायला गेलं तर शासनाने स्वतः सक्षम अधिकाऱ्यांनी याच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी, हा जो दोन कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे हा प्रथमदर्शनीमध्ये बँकेचे पूर्ण संचालक मंडळ आणि एम डी वगैरे सगळे त्यात कारणीभूत होते, म्हणून त्यांच्यावर पण गुन्हा दाखल शासनाने करायला पाहिजे होता. तसं पाहायला गेलं ते लपाछपी करतात, स्वतः स्वतःच गुन्हा दाखल केला आणि एक ज्याचा काही म्हणजे संबंध आहे का नाही कोर्टात ठरवून एक त्यांनी एक ते चार भरलेले किंवा त्यात एफ आय आर दर्ज आहे, पण कंडिशन अशी मग काहींना घेतलं काहींना घेतलं नाही. तर येण्याप्रमाणे याच्यामध्ये या मेजर सुंदर साहेबांच्या जे मुलगा आहे त्याच्यावर त्याच्यात अन्याय अन्याय वाटतो. दुसरी गोष्ट अशी, याबाबत आम्ही सखोल अभ्यास करू आणि त्याला तातडीने त्याला कामावर घेऊन काय त्याचे जो काही होईल जे सिद्ध होईल गुन्ह्याबाबत नंतर तो निर्णय घेतला पाहिजे. याबाबत आम्ही वरिष्ठांना सहकार आयुक्त, डी डी आर, सहकार खाते, कलेक्टर एस पींना तातडीने भेटून याबाबत अवगत करून त्यांना अवगत करू आणि याबाबत तातडीने कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारचं मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून मागणी करत आहे.
ना सुंदर मेहर, नितीन मेहरची आई. नितीनवर जे अन्याय केला ते खोटा केला. माझे पती जर याच्या दारात जर लोटले तर मी यवरेला कोरड्याला चपलाच्या माळी घालून काळं फासून नगरमध्ये मिरवणूक काढीन यांची. माझे पती कालपासून मूर्तीच्या दारात झुंजते आहेत. अधिकाऱ्यांनी माझ्या पतीला न्याय द्यावा, माझी एवढीच विनंती आहे.